नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की रेमल चक्रीवादळ हे पूर्व भारतात सरकलं असून या वादळाचा प्रभाव हा उद्या पूर्णपणे संपणार आहे. आपण जर बघितलं तर आज कोकण किनारपट्टीला मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती बघायला मिळाली. त्या दक्षिण भारतामध्ये आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये देखील मोठी ढगाळ परिस्थिती होती. आनंदाची गोष्ट म्हणजे अरबी समुद्रात आणि बंगालच्या उपसागरामध्ये मोठ्या प्रमाणात बाष्प आता निर्माण होऊ लागला आहे. बघतो की महाराष्ट्रामध्ये आज फारशी पावसाळी परिस्थिती कोणत्याही जिल्ह्यामध्ये दिसत नाही. गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये मोठी ढगाळ परिस्थिती आज बघायला मिळाली. मुंबईसह संपूर्ण कोकण किनारपट्टीला आज मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती होती. याचा प्रभाव जवळपास सातारा, सांगली, कोल्हापूर, पुण्याच्या काही भागामध्ये जाणवला. भारतीय हवामान खात्याकडून 27 तारखेची मान्सूनची अपडेट सध्या तरी दिलेली दिसत नाही. बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात पुन्हा एकदा मान्सूनला पोषक वातावरण तयार होणार आहे. आपण यापूर्वी सांगितलेल्या अंदाजाप्रमाणे 31 तारखेला मान्सून केरळमध्ये प्रवेश करेल ही शक्यता कायम आहे. मुंबईपर्यंत पावसाच्या सरीसुद्धा सुरू होतील. 30 तारखेपासून केरळमध्ये पावसाला पुन्हा सुरुवात होईल. मान्सून पुढे सरकण्यास अनुकूल स्थिती आहे. कोकणात हलक्या सरींची शक्यता, परंतु मान्सून केरळमध्ये 31 तारखेला प्रवेश करण्याचा अंदाज कायम. 2 तारखेला मात्र ECMWF मॉडेलनी मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकणात जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. 4 तारखेला महाराष्ट्रात जबरदस्त पाऊस होणार आहे आणि तो अंदाज देखील ECMWFने कायम ठेवला आहे. 5 तारखेपर्यंत आपल्याला ECMWF model संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस पडण्याचा अंदाज देत आहे. त्यामुळे सर्वात विश्वसनीय अशा प्रकारचं ECMWF model आपल्यासाठी आहे. महाराष्ट्रात पाऊस होणार आहे आणि अतिशय उत्तम अशा प्रकारचं मान्सूनचं वातावरण देखील तयार होणार आहे. माझ्या अंदाजानुसार 5 तारखेपर्यंत तर कोकणापर्यंत किंवा गोव्यापर्यंत मान्सून सरकेल. ECMWF मॉडेलचा जर आपण एकत्रित अंदाज बघितला तर आपल्याला केरळच्या आजूबाजूने मोठं पावसाळी क्षेत्र या 10 दिवसामध्ये तयार होण्याची शक्यता वाटते. त्यामुळे दोन्ही समुद्रांमध्ये मान्सून पूरक अशा प्रकारचं वातावरण तयार होणार आहे. महाराष्ट्रामध्ये विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राचा उत्तरेकडील भाग जरी कमी पावसाचा राहिला तरी हळूहळू प्रत्येक दिवशी हे क्षेत्र त्याच दिशेने सरकण्याची शक्यता राहील. म्हणजे 5 तारखेनंतर जसा मान्सून महाराष्ट्रात दाखल होईल तसं पावसाचं प्रमाण वाढेल.
आज आपण स्कायमेटचा अंदाज या ठिकाणी दिलेला नाही, तो उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये समाविष्ट करू. अंदाज कितीही बदलला तरी ECMWF मॉडेलने अजून अंदाज बदललेला नाही. हे देखील ECMWFच मॉडेल आहे. आपण बघतो की जवळपास जळगावपर्यंत म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 5 तारखेपर्यंत अतिशय उत्तम अशा प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होणार आहे आणि साधारण 1-2 तारखेपासून 5 तारखेपर्यंत हे असणार आहे. तो की ढगाळ परिस्थिती संपूर्ण कोकण किनारपट्टीला सुरू झालेली आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर ढग दाटू लागले आहेत. हे मान्सूनचे ढग आहेत. मान्सूनपूर्व सरींसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण करतायत. आपण याचा धावता सूक्ष्म अंदाज घेणार आहोत. प्रत्येक क्षणी आता मुंबईसह सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर ढगांची गर्दी वाढत जाणार आहे. 28 तारखेला जरी पावसाने विश्रांती घेतली तरी 29 तारखेला हलक्या सरी मुंबई आणि परिसरात किंवा कोकण किनारपट्टीला विरळ स्वरूपात होऊ शकतात. 30 तारखेपासून मात्र हे प्रमाण अधिक वाढेल. आपण बघतो सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर मान्सूनची चाहूल आपल्याला ढगाळ परिस्थितीमुळे दिसते. गोव्यापर्यंत 30 तारखेला पावसाचा प्रभाव पोहोचणार आहे आणि हळूहळू दक्षिण कोकणात 31 तारखेला हे प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. 1 तारखेला अपेक्षित असलेलं वातावरण या मॉडेलने देखील कमी प्रमाणात राहण्याचा अंदाज व्यक्त केला. महाराष्ट्रात 2 तारखेपासून मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या विभागात पावसाला सुरुवात होणं अपेक्षित आहे. 2 तारखेलाच रात्री देखील पावसाचं प्रमाण हे जवळपास अहमदनगर, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, लातूर, धाराशिव, बीड या विभागात अधिक असेल. 3 तारखेपासून जवळपास उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, संपूर्ण कोकण, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, बहुतांश मराठवाडा या विभागात जोरदार ते अतिजोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. रात्री हे पावसाळी क्षेत्र पश्चिम विदर्भ, मराठवाडा, दक्षिण विदर्भ असं सरकण्याची शक्यता आहे. यामध्ये जळगाव, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, नांदेड, चंद्रपूर, यवतमाळ, बीड, परभणी आणि लातूर, धाराशिव या जिल्ह्यांचा समावेश असेल. तारखेलाही महाराष्ट्रात मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता कायम आहे. यामध्ये उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाडा याचा समावेश आहे. थोडं विदर्भात पावसाचं प्रमाण कमी राहील.
मात्र पश्चिम विदर्भामध्ये पावसाचं क्षेत्र 4 तारखेला उशिरा असण्याची शक्यता आहे. 5 तारखेला पावसाचं व्याप्ती वाढणार आहे. उत्तर महाराष्ट्र विदर्भापर्यंत पावसाचं प्रमाण वाढेल. त्यामुळे कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र सर्वच जिल्ह्यांमध्ये अतिशय उत्तम अशा प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होणार आहे. आपल्या निरीक्षणानुसार मराठवाड्यापर्यंत याचा प्रभाव राहणार आहे, परंतु पश्चिमी शाखेच्या प्रभावाने हा पावसाचा प्रभाव तयार होतोय. जेव्हा बंगालच्या उपसागरामध्ये एखादा कमी दाब डिप्रेशन तयार होईल आणि ते महाराष्ट्राच्या दिशेने येईल तेव्हा जो पाऊस असणार आहे तो मोठ्या स्वरूपातला पाऊस असणार आहे. नद्यांना किंवा ओढ्यांना पूर येणारा पाऊस असणार आहे. याही पावसाने उत्तम अशा प्रकारची ओल जमिनीमध्ये होणार आहे. त्यामुळे वातावरणाची ही सुरुवात आहे. काही विभागात तो कमी अधिक प्रमाणात पडेल, काही विभागात केवळ ढगाळ परिस्थिती असेल. त्यामुळे बदलत्या हवामानात नेमकी काय घडतंय याचा सातत्याने अंदाज आपल्याला दिला जाईल. मग बदल पाहतो आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.